पुण्यातील दत्त मंदिर चौक आणि शुक्रवार पेठ बाजीराव रोड येथे यंदा वेगळंच दृश्य पाहायला मिळालंय. तृतीयपंथी समुदायानं स्वतःची दहीहंडी फोडून सामाजिक एकात्मतेचा अनोखा संदेश दिलाय. तृतीयपंथी पारलिंगी समुदायासाठी नेहमीच काम करणारे आनंददादा सगरे आणि दत्ताभाऊ सगरे यांच्या पुढाकारातून यंदाही हा उपक्रम पार पडलाय. दोन हजार बावीसमध्ये माजी नगरसेवक दीपक भाऊ मानकर यांनी भारतातील पहिली तृतीयपंथी दहीहंडी आयोजित केलेली होती. त्याच धर्तीवर यंदाही या उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दुर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष मयुरी पवार यांच्या सहकार्यानं मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टच्या आशिका गुरु यांनी होकार दिला आणि तयारीला सुरुवात झाली. फक्त दोन दिवसांच्या सरावानंतर तृतीयपंथीयांचा पथक मैदानामध्ये उतरलं आणि अखेर दहीहंडी फोडण्यात यश मिळवलं. यंदा या अनोख्या दहीहंडीला तीन वर्ष पूर्ण झाली आहे. तृतीयपंथी समुदायालाही उत्सव आनंदामध्ये सहभागी करून घेण्याचा हा प्रयत्न समाजातील समानतेचा सुंदर संदेश देतोय. दहीहंडी म्हणजे केवळ ताकद आणि कौशल्य नाही, तर एकोपा आणि समाजातील प्रत्येक घटकाला सामावून घेण्याची परंपरा आहे. पुण्यातील तृतीयपंथीयांची ही दहीहंडी त्याच परंपरेला नवी दिशा दिशा देणारी ठरते.